नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील धामक येथे श्री संत गजानन महाराज वर्धापन दिनानिमित्त गजानन महाराज पारायण व शिवमहापुराण व कीर्तन सप्ताह सोहळा 1 ऑक्टोबरपासून प्रारंभ झाला. या दररोज काकड आरती, श्रींचा अभिषेक, नामजप, हरिपाठ. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध हरिकीर्तनकारांनी शिवमहापुराणचे महत्त्व काय आहे, नियम काय आहेत त्याबद्दल कथावाचन आचार्य बालयोगी गजेंद्र चैतन्यजी महाराज हे कथावाचन करतात. कथेमध्ये विविध प्रकारची झाकी, शंकराचे पार्वती माता लग्न सोहळा, गणपती लग्न सोहळा निमित्त पंचकोशीतील मंडळींनी आनंद सोहळा निर्माण झाला. या शिवमहापुरांमध्ये करण्यात आले आहे. सप्ताहादरम्यान हरिभक्त पारायण रमेश महाराज यवतमाळ, हरिभक्त पारायण अशोक महाराज इलग पैठण, हरिभक्त पारायण हरिओम महाराज आळंदीकर, हरिभक्त पारायण गजेंद्र चैतन्यजी महाराज मधापुरी, हरिभक्त पारायण विशाल महाराज खोले मुक्ताईनगर, हरिभक्त पारायण शीतलताई साबळे राहुरी, हरिभक्त पारायण अरुण महाराज लांडे पारस यांची कीर्तन सेवा झाली. साथ संगत गायक मंडळी हरिभक्त पारायण विजय महाराज वाघ, हरिभक्त पारायण विजय महाराज वाघ, संतोष महाराज सुरदुसे, प्रदीप महाराज देशमुख, मृदंगवादक गजानन महाराज तिडके, वैभव महाराज सरोदे हे होते. होम हवन, नगर प्रदक्षिणा, गावातील मंडळींनी साफसफाई, हारफुलं घरोघरी दिवे लावण्यात आले. अशा अनेक प्रकारे संत गजानन महाराज दिंडी मंडळी बेवडा हे सोहळ्याचे स्वागत केले. यावेळी काल्याचे कीर्तन व श्रींच्या महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. गावकरी मंडळी सहकार्यामुळे, दानदाते व अन्नदातेमुळे सप्ताहाची सांगता उत्साहात साजरी करण्यात आली, असे विश्वस्त मंडळाच्या वतीने सांगण्यात आले. उत्तम ब्राह्मणवाडे सह पवन ठाकरे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.